शिवसेना महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचार कार्यालयाचे वणीचे बसस्थानकासमोर उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला उमेदवार सुधीर मुनगंटीवार, आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, विजय चोरडिया, रवी बेलूरकर, विनोद मोहितकर, वसुकेत पाटील, दिनकर पावडे, विजय पिदुरकर यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी काँग्रेसच्या धोरणावर टीका करीत भाजप करीत असलेल्या कामांचा पाढाच वाचून दाखविला. देशाला मोदी सरकारची गरज आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपले मत भाजपाला देण्याचे आवाहन महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी केले.
आज आपल्या सर्वांना प्रत्येक वेळी ताई नाही ताई देण्याचा प्रयत्न केला. आता पाहतो मी जेव्हा वणी विधानसभेचा मागच्या दहा वर्षापूर्वी आमदार होत असताना एवढा प्रचंड निधी आपण वणी शहराचं पाण्याचं रूप पाहता, वणी ग्रामीणचं रूप पाहता, सुधीर भाऊ महाराष्ट्राचे अर्थमंत्री होते म्हणून हे शक्य झालं आणि वणीच्या प्रत्येक विकासासाठी सुधीर भाऊचे योगदान आहे. तर सुधीर भाऊचं या शहरावर खूप प्रेम आहे. ज्यांचं शिक्षण वणी शहरातून झालं, ज्यांचं लहानपण वणी अडेगाव आमलोर सावलीवर गेलं, अशा सुधीर भाऊ आज आपले लोकप्रतिनिधी, आज पण आपले नेते होते, महाराष्ट्राचे मंत्री होते, राज्याचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी अतिशय फार मोठ्या जबाबदारीने आपला निधी दिला. परंतु आज आपले खासदार आणि आपले प्रतिनिधी सुधीर भाऊ लाभलं. खरं तर आदरणीय मोदीचा आपल्या सर्वांच्या मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. सुधीर भाऊ नेतृत्व आपल्याला मिळालं, फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे. आपण सुधीर भाऊ प्रत्येक अठराशे बूथ पर्यंत पोहोचणार नाही. आज आले पुन्हा येत आहे.
मी सर्वप्रथम पक्षाच्या कार्यालयाचं अधिकृत उद्घाटन झालं असं आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. कार्यालय सुंदर आहे, तीही पूर्णत्वास जाईल. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन कौतुक करेन की आपी आपण एका अतिशय उत्तम जागेवर या कार्यालयाचा शुभारंभ केला आहे. आणि मला सांगण्यात आलं की काही आपल्या मनात भाव असतो, विधानसभेच्या विजयाचं प्रत्येक कार्यालय हेच राहिलं हे मला सांगितल्यावर तारेंद्र बोर्डे म्हणाले की भाऊ बल्लारशापेक्षाही आम्ही जास्त मतदान देऊ, त्यावर माझा जास्त विश्वास आहे. कारण आपण एकत्र आलो एका विचाराने. मी फक्त खासदार व्हावा व्हावा माझा गौरव व्हावा, मी इथून संसदेत जावं, एवढ्या मर्यादित भावनेने आपण एकत्र आलो. आम्ही सर्व एका भावनेने आलो. तेरा वैभव अमर रहे मा, हम तीन चार रहे ना हे खरं आहे की लाखो करोडो कार्यालय कार्यकर्त्यांपैकी एखाद्याच्या नशिबामध्ये नगरसेवकाची तिकीट येते, एखाद्याच्या नशिबामध्ये आमदारकीची तिकीट येते आणि एखादा आपल्या सारखा कार्यकर्ता हा आपल्या पक्षाचं कमळ घेऊन महायुतीच्या आशीर्वादाने उभा राहतो. लक्ष एकच आहे, माझा भारत स्वातंत्र्यानंतर जेवढ्या वेगाने प्रगत व्हायला व्हायला पाहिजे होता तेवढ्या वेगाने झाला आहे. आणि सुदैवाने आज आपल्याला नरेंद्र मोदींसारखा एक दिव्य दृष्टीचा, दीर्घदृष्टीचा आणि दूरदृष्टीचा नेता लाभला. एम फॉर मदर आपल्या मुलांचं कधीच नुकसान होऊ देत नाही आणि एम फॉर मोदी या देशाचं कदापिही नुकसान होऊ देणार नाही. ही शक्ती मोदीजींमध्ये. आपण सर्वजण हा संकल्प लाखो करोडो कार्यकर्त्यांनी एकोणीसशे बावन्न पासून पाहिलं. सत्ता नव्हती, कधी सत्तेचा विचार केला नाही, कधी मताचा विचार केला नाही. दो प्रधान दो निशान दो संविधान नहीं चलेंगे, मेरी भारत माँ एक रहेगी, हा भाव व्यक्त केला आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी आपलं जीवन भारत मातेच्या चरणी अर्पण केलं. आता हा संकल्प वेगाने पूर्ण कर केला जात आहे, तेव्हा मोदीजींना आशीर्वाद कसा द्यायचा? सोपा आहे.